अकलूजमध्ये खुनाचा थरार, लेक व बहिणी समोर कुहान व कोयत्याने वार, रिक्षाने कट मारल्याने झाले होते भांडण. कट मारल्यावरून झालेल्या भांडणाचा शेवट एकाच्या खुनाने झाला. रिक्षा चालक असणाऱ्या विक्रम चौगुले याच्यावर 8 लोकांनी केलेल्या गंभीर हल्ल्यात त्याचा मृत्यू झाला असून पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत आरोपींना अटक केली आहे. यात 2 अल्पवयीन मुलांचाही समावेश आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, राऊतनगर अकलूज, ता. माळशिरस येथे राहणारा विक्रम जगदीश चौगुले वय 35 वर्षे हा रिक्षा चालविण्याचा व्यवसाय करत होता. फेबुवारी 2024 मध्ये हरिदास वाघमोडे याचे ट्रॅक्टरला त्याचे रिक्षाचा कट लागल्याने कारणावरून त्यांचे भांडण झाले होते. त्यावेळी विक्रम चैगुले याने हरिदास वाघमोडे यास मारहाण केली होती. त्यामुळे हरिदास वाघमोडे याने विक्रम चौगुले याचे विरुद्ध अकलूज पोलीस ठाणेस तक्रार दिल्याने गुन्हा दाखल झाला होता. त्याबाबत पोलिसांकडून कारवाई झाली होती. हरिदास वाघमोडे यास विक्रम चैगुले याचे नाव माहिती नव्हते, परंतु त्याचे नाव हरिदास वाघमोडे यास प्रियंका अनिल गायकवाड हिने सांगितले आहे असा रोष विक्रम चौगुले याचे मनात होता. विक्रम चौगुले याने काल रोजी सायंकाळी 4 वाजे सुमारास प्रियंका गायकवाड हिला तू माझे नाम हरिदास वाघमोडे यास का सांगितले या कारणावरून शिवीगाळ केली होती. त्यानंतर रात्री 9 वाजे सुमारास विक्रम चौगुले हा त्याचे मुलीसह बहिणीचे घरी जाऊन तो जेवण करत असताना बहीण स्वाती अनिल चव्हाण हिचे घरासमोर आरोपी अभिजित संजय भोसले, अमित अनिल गायकवाड, आदित्य गोपीनाथ भोसले, संजय शंकर भोसले, अमित गोपीनाथ भोसले, बापू तोंसे, रवी किर्ते व सनी किर्ते सर्वजण राऊतनगर अकलूज हे कुहाड, कोयता, काठ्यासह येऊन कोठे आहे विक्रम, त्याला आता सोडत नाही, तुला खलास करतो, काय समजतोस असे म्हणून घरात घुसण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हा त्याची बहीण, मुलगी व भाची यांनी त्यांना घरात येण्यास मज्जाव करून दार लावून अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु आरोपींनी त्यांना ढकलून, धक्काबुक्की करून दरवाजा उघडून घरात प्रवेश करून जेवण करत असलेल्या विक्रम चौगुले यास तुला खलास करतो असे म्हणून कुहाड, कोयता, काठ्यांनी डोकीत मारहाण केली.
तेव्हा त्याची बहीण, मुलगी, भाची यांना आरडाओरड केला. तेव्हा विक्रम चैगुले याचा मेव्हुणा, बहिणीचा दीर, शेजारी राहणारा ईश्वर भोसले हे पळत आले. नंतर मारहाण करणारे लोक दमदाटी करून निघून गेले. त्यावेळी विक्रम चैगुले हा गंभीर जखमी झाल्याने त्यास नातेवाईकांनी उपचारासाठी अकलाई हॉस्पिटल येथे दाखल केले. परंतु डॉक्टरांनी तो उपचारापूर्वीच मयत झाला असल्याचे घोषित केले. सदर घटनेची माहिती अकलूज पोलिसांना मिळताच लागलीच अकलूज पोलीस ठाणेचे पोलीस निरीक्षक भानुदास निंभोरे, पोसई सुधीर खारगे, पोसई दिलीप शिंदे, पोसई बबन साळुंके, DB पथकातील श्रीकांत निकम, सुहास क्षीरसागर, विक्रम घाटगे, शिवकुमार मदभावी, सोमनाथ माने, प्रवीण हिंगणगावकर तसेच अकलूज शहर चौकीचे पोलीस अंमलदार दिलीप जाधव, विशाल घाटगे, विशाल पोरे, प्रवीण काळे, अमोल पवार यांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर घटनेबाबत विक्रम चैगुले याची बहीण स्वाती अनिल चव्हाण यांनी अकलूज पोलीस स्टेशनला तक्रार दिल्याने भाद विसंक 302, 143, 147, 148, 149, 452, 323, 506, 427, महाराष्ट्र पोलीस अधिनियम 135 प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. गुन्ह्यातील आरोपींचा शोध गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अंमलदार व पोलीस अधिकारी यांनी रात्रीच घेऊन आरोपी न 1, 2, 4, 6, 7, 8 यांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सोलापूर ग्रामीण नारायण शिरगामकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज विभाग पोलीस निरीक्षक भानुदास निंभोरे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दिलीप शिंदे हे करीत आहेत.